उद्धव ठाकरेंनी केले स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारकाला अभिवादन, फुलांची उधळण करत ठाकरेंचे स्वागत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाने नाशिकमध्ये राज्यस्तरीय अधिवेशन आयोजित केलेलं आहे. या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे दोन दिवसीय नाशिक दौऱ्यावर आलेले आहेत. काही वेळापूर्वीच उद्धव ठाकरेंचे नाशिकमध्ये आगमन झालेले आहे. उद्धव ठाकरेंसह आदित्य ठाकरे देखील उपस्थित होते. नाशिक विमानतळावर त्यांचे ठाकरे गटाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी खासदार संजय राऊत यांच्यासह नाशिकमधील स्थानिक पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. त्यानंतर उद्धव ठाकरे हे भगूर येथील स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या स्मारकाला भेट देण्यासाठी गेले. मात्र त्याआधी ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख विजय करंजकर यांच्या घरी भेट दिली. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मारकाला भेट दिली. प्रांगणातील स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांनी अभिवादन केले. त्यावेळी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Bureau report, S B N Marathi, Nashik.